Audio Jungle.
सारी चीजें हम लोग बोलने के बाद करने की क्या जरूरत है? पहले से करो ना. मैंने जैसे बोला, अजान को मराठी में नहीं कहा, बोलने को बोलो उनको पांच वक्त का अजान. ये एक दो जनों को बोलने का, वो नौटंकी करने का, ये तो हम लोग अभी हमारे त्र्यंबकेश्वर मंदिर के पास जय श्री राम नाम के दुकान होते हैं फूल वालों के, अंदर अब्दुल बैठा रहता है. तो कुछ नया चीज नहीं है ये. हम लोग को, हम सब ये सब ये जो कि नौटंकी है ना, हम अच्छी तरह से पहचानते हैं.
आज मीरा रोड में कांग्रेस मुस्लिमों को मराठी सिखा रही है, पाठशाला शुरू किया उन्होंने.
हाँ, फिर मद... पाठशाला काय को जरूरत है? मदरसा में मराठी चालू करो ना, सबसे आसान है. अलग पाठशाला करने की जरूरत ही नहीं है. महाराष्ट्र में बहुत मदरसा है, वहां उर्दू के बजाय आप मराठी शुरू करो ना उधर, आपका मेहनत कम हो जाएगा. काय को है आपके आपके ऐसे मीडिया में आने के लिए नौटंकी करने की जरूरत है? आपके मुल्ले मौलवी को बोलो, अच्छी तरह से मदरसा में सिखाओ उधर. हम लोग को भी प- समझ जाएगा ना कि मदरसा सच्ची में पढ़ाई के लिए, वरना फुकट में गन बिन तो मिलते हैं उधर सब.
सर, महाराष्ट्र सरकार लोक राज्य अ, नाम का एक मैगजीन चलाती है उन्नीस सौ पचहत्तर से, लेकिन अ, वो मैगजीन उर्दू में आता था. उद्धव ठाकरे जब
ऐकलं नाही बाबा, त्याला क- परवानग्या लागतात आपल्या देशामध्ये. हा, वेळख्यात वेळख्यात हे असे शब्द करून तुम्ही तुमचं चॅनल माझ्या चालू नका. चांगल्याला चांगलं म्हणा. गणेश चतुर्थीच्या टायमाला विघ्न तुम्हीच शब्द टाकून असे आणू नका. आमची ती प्रक्रिया सुरू आहे, प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. पहिल्या बोटीमध्ये तुला पहिलं बसून आणि घेऊन जाईन गावी, आणि परत सोडायचं का नाही परत मी ठरवेन. कुठलं गाव तुझं? हा हा, मग कशाला वेळख्या वेळख्या बोलतो? पहिला जाणार गपचूप लपून तू माझ्या बोटीत आणि वेळख्या वेळख्या बोलतो. हे हे कोकण म्हणतात त्याला. म्हणून आम्हाला खेकडे मोजले जातात ना, म्हणून असं होतं ते. एक दुसऱ्याचे टांग खेचायचे आपले.
आज एक
हे ढाक ठेव रे बाबा तुझं कुठे तरी.
एक ऑगस्ट पासून आपली पहिली इलेक्ट्रिक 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 वॉटर टॅक्सी सुरू होते गेटवे.
हे आपलं केंद्र सरकारने अतिशय चांगले प्रकल्प आमचे सोनोवालजींनी याबद्दल आम्हाला प्रेझेंटेशनही दिलेलं. बघा, सागर सागरी म्हणजे जे काय वॉटर ट्रान्सपोर्ट ज्याला आपण म्हणतात, समुद्राच्या मार्गाने आपण जे काय आपण जो प्रवास सुरू करतोय त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना याचा फायदाच होणार आहे. केंद्र सरकार पण मोठ्या प्रमाणामध्ये ते असे रूट तयार करतायत. आम्ही राज्य सरकार म्हणून पण एम एम आर रिजनमध्ये आणि आता एम टू एम बद्दल जे तुम्ही उल्लेख केला, चारही बाजूनी जसं बाहेरच्या देशामध्ये आपण बाहेरगावी गेल्यानंतर एक जागी ते दुसरी जागी आपण पाण्याने जसं प्रवास करू शकतो समुद्राच्या मार्गाने, तसंच मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही त्याला प्रोत्साहन देतोय.
सर, आपने पहले वक्तव्य दिया था कि मोहम्मद अली रोड और बहरामपाड़ा में मराठी.
गोड बातमी म्हणजे गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये बंदर खातं व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून आम्ही जो रेडिओ जेटी तिथे बांधत होतो, आमचं कामही तिथे सुरू झालेलं आहे. त्या संबंधित काही पेटिशन हायकोर्टमध्ये दाखल झालेले होते आणि त्याची आजच सकाळी माननीय उच्च न्यायालयाने वर्डिक्ट दिलेली आहे, निर्णय दिलेला आहे आणि सगळ्याच्या सगळ्या पेटिशन त्यांनी खारिज केलेल्या आहेत. आणि एक तीन ऑब्झर्वेशन आम्हाला महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून त्यांनी करायला सांगित दिलेले आहेत. ते आम्ही सगळ्या ऑब्झर्वेशनचे आम्ही पालन करू. मुंबईकरांसाठी किंबहुना त्या एकंदरीत गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये जे जमणारं ट्रॅफिक, होणारी गर्दी आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे समुद्राच्या एकंदरीत प्रवासासाठी ती रेडिओ क्लब जेटी अतिशय महत्वाची होती. आम्ही सातत्याने तिकडच्या राहणाऱ्या सगळ्याच रहिवाशांबरोबर आम्ही संवाद साधत होतो. आलेल्या सगळ्या परवानग्या म्हणजे ट्रॅफिक कंजेशन रिपोर्ट आणि त्याच्यातला असणारा हेरिटेज कमिटीचा रिपोर्ट, मुंबई महापालिकेच्या काही परवानग्या, सगळ्याच्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे मिळवल्यानंतरच आम्ही भूमिपूजन केलं आणि त्या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलं जेटी बांधण्याचं. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी या सगळ्या जणांनी आम्हाला ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं. आता ह्या रेडिओ जेटीचं काम कोर्टा माननीय उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत ते नजरेसमोर ठेवून आम्ही गतिमान पद्धतीने ते काम पूर्ण करणार आहोत आणि रेडिओ जेटी जे काय आम्ही तिथे बांधणार आहोत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मुंबईकरांना मदत होईल, त्यांचे आयुष्य सुकर होईल. आता जो नवीन नवी मुंबई एअरपोर्ट आता आपण तिथे बांधतोय, नवी मुंबई एअरपोर्ट ते रेडिओ जेट म्हणजे रेडिओ जेटी ते नवी मुंबई एअरपोर्ट फक्त चाळीस मिनिटांमध्ये आपण पोहोचू शकतो, अशा पद्धतीचा आमचा तिकडचा रूट तयार करण्याचा आमचा मानस आहे. म्हणून ह्या रेडिओ जेटीच्या निमित्ताने मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांना मदतच होईल, म्हणून या निमित्ताने मी उच्च न्यायालयाचं मनापासून आभार मानतो.
स्थानिक नागरिकांनी वेगवेगळ्या राणेंशी भेटीगाठी करून विरोध करण्याचा प्रयत्न केलेला होता. आंदोलनाची भाषा सुद्धा त्यांच्या वतीनं करण्यात आलेली होती. तर आता पुढे त्यांचा स्टँड काय असेल, त्यांच्याशी तुम्ही पुन्हा एकदा संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहात?
बघा, शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे, प्रत्येकाला आपल्या मनातले प्रश्न उचलण्याचे अधिकार आहेत. मी गेल्या आठवड्यापर्यंत जेव्हा जेव्हा ते नागरिक माझ्याकडे यायचे, मला प्रश्न विचारायचे, मी सगळेचे सगळे त्यांना वेळ द्यायचो, त्यांचे प्रश्नाची उत्तरं द्यायचो, सगळ्या पद्धतीने मदत. म्हणजे ते सुप्रीम कोर्टपर्यंत गेलेला हा विषय, माननीय हायकोर्टाने पण तो विषय एक समय सम एक विषय कळला की हा मुंबईकरांच्या हिताचा प्रकल्प आहे, कोण वैयक्तिक तिथे जेटी बांधत नव्हतं. पण आज ज्या पद्धतीने गेटवे ऑफ इंडियाकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमते, लोकांना त्रास होतो, आता त्या गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये काही अपघात पण झालेले लोकांना बोटीतून उतरताना. मला असं आठवतं किंवा कधी वाचलं होतं की माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाणजींच्या पत्नीचा पण एक अपघात तिथे बोटीतून उतरताना झालेला. अशा असंख्य विषय घटना ज्या तिथे घडायच्या त्याचा सगळ्याचा आम्ही अभ्यास केला. म्हणून त्या पूर्ण ट्रॅफिक आणि गर्दीला कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक जेटी प्रस्तावित केलेली. कोणालाही जोर जबरदस्ती न करता, कोणाच्या इच्छेच्या विरोधात न जाता आम्ही हा विषय केलेला होता. आणि मला आज समाधान आहे की माननीय उच्च न्यायालयाला आमची भूमिका कळली आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगली जजमेंट दिलेली आहे.
सर, स्थानिक बोट चालकांनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केला होता, कारण गेटवे मध्ये मर्यादित स्लॉट मिळत होते. आता या नवीन जेट्टीमुळे एकंदरीत किती स्लॉट उपलब्ध होऊ शकतात, किती बोटी पार्किंग होऊ शकतात?
बघा, जवळपास वीस बोटीची तरतूद इथे आहे. वीस यॉट ज्याला आपण म्हणतो, वीस बोटीची तरतूद आपला पार्किंगचे स्लॉट इथे आहेत. जवळपास दीडशे गाड्या आपण इथे उभं, तो इसके वजह से ये जो रेडियो जेटी जो हम बांध रहे हैं, उसके वजह से रेडियो क्लब जेटी जो हम लोग बांध रहे हैं, उसके वजह से बड़े पैमाने पे हमारे मुंबईकरों को मदद हो.
वो फोर्टी मिनट्स में उसको कवर कर सकते हैं.
सर, इसमें कितने लोग से ट्रैवल कर पाएंगे पर डे?
Sir parking, sir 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 parking
अगर बात करें तो कितने लोग इसमें से जेटी से?
देखिए, अभी अभी उस पर हम लोग वाटर ट्रांसपोर्ट जो प्रपोज करने वाले हैं, उसको अलग अलग साइज के वेसल्स है, जिसको जिस वेसल में बैठ के जाना है, इम्पोर्टेंट है कि वो रूट एस्टेब्लिश होना. अगर आप रेडियो जेटी पे आज जिसको आपको डेढ़ दो घंटा, आप सोचिए, अगर आपको गेटवे ऑफ इंडिया से लेके नए नवी मुंबई एयरपोर्ट जाना है तो फिर आपको कितना घंटा लगेगा? ये तो हम लोग फोर्टी मिनट्स में आपको उधर पहुंचा रहे हैं. तो ये सारे बेनिफिट उसको है, depending on the size of the vessel that we going to propose, उसके ऊपर तो आपको ट्रैवल आप कर पाओगे.
sir parking sir कितनी पार्किंग हो सकती है गाड़ियों की?
अब बीस लोगों बीस यॉट के पार्किंग की स्पेस हमारे रेडियो क्लब जेटिंग में हो, रेडियो क्लब जेटी पे होगी. उसके साथ डेढ़ सौ गाड़ियां, एक सौ पचास गाड़ियां आप उधर वहां पार्क कर सकेंगे. उसके वजह से वो जो आज जो कुछ ट्रैफिक वो गेटवे ऑफ इंडिया में आपको दिखता है, उसको बड़े पैमाने पर वो कम हो जाएगा और आम मुंबईकरों को उसको मदद होगी.
सर, जो लोकल रेसिडेंट्स है वो हाईकोर्ट में गए, क्या आपकी गवर्नमेंट आपको उसके लिए तैयार है कि वो लोग सुप्रीम कोर्ट में ऑब्वियसली इसको चैलेंज करेंगे, तो are you ready
सर कब तक सर कब
नहीं, मगर Already supreme court ने वापस ये आ, आ, केस हमारे पास भेजी है.
for this? Okay.
Already supreme court में जाने के बाद वापस सुप्रीम कोर्ट ने कहा है कि you it is go in front of the High Court and the High Court has given a very sensible judgment today. They have also told us to do a certain changes. तो मुझे लगता है कि अभी जो हमारे रेसिडेंट्स है, जिनके जिनको आज भी हम लोग बार बार उनके साथ बैठने के लिए मैं आज भी तैयार हूँ कि हम लोग उन्हीं के लिए बांध रहे हैं, हम मैं खुद के लिए जेटी नहीं बांध रहा हूँ. तो उसके बाद भी अगर उनको अगर कुछ क्वेश्चन रहेंगे तो मेरे पास कभी भी आ सकते हैं. We are open to all.
Sir, कब से शुरू होगा और सर, कब तक और कब कब तक?
काम ऑलरेडी शुरू हो चुका है, ऑलरेडी ट्वेंटी परसेंट काम शुरू हो चुका है. We are anticipating by next March और मई काम खत्म हो जाना चाहिए.
सर, गणपति.
की कोशिश हुई थी हमारे भायखला में, तो इस तरीके के जो तो ज्यादा उर्दू उधर पढ़ने वाले ही कम है, तो ऐसा मैगजीन इस तरीके से निकाल के सरकार ने अपना पैसा खराब नहीं करना चाहिए. चला, thank you.